श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त ना? चला, आज सकाळी आहे ना गुरुचरित्र पारायणला जायच्या वेळेस चार मोर दिसलेले आहेत. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन निमित्त आमच्या इथे सामूहिक गुरुचरित्र पारायण सोहळा आहे, चालू आहे सप्ताहाचा. आणि सकाळी 7 वाजता आहे ना गुरुचरित्र पारायणसाठी चाललेलो होतो आम्ही. तर एक मोर दिसला, त्यानंतर दोन, मग तीन, मग चार, असे आहे ना चार मोर दिसलेले आहेत. आणि आपल्याला महाराजांचं दर्शन झालेलं आहे छानपैकी, त्याच्यामुळं खूप छान वाटलेलं आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर आता माझे ना अध्याय वाचून झालेले आहेत, जेवढे नियमाने ठरलेले असतात अध्याय रोजचे ते माझे आता वाचून झालेले आहेत. आणि मी आपलं उभा राहून व्हिडिओ शूट करत होते. आणि तुम्ही बघू शकता आमच्या इथं किती पारायणसाठी आहे ना बसलेले आहात सगळे. तर किती छान वाटतं आणि खूप छान सेवा असते तिथं. तर आम्हाला काही जण जागेवर बसल्या बसल्या पाण्याची बॉटल पण आणून देतात, सरबत ठेवतात कोणी. आणि एवढी छान सेवा असते आमच्या इथे ना, खूप छान सेवा असते पारायण जेवढे बसलेले असतात. आणि प्लस परत 12 वाजता आता ना आरती आहे स्वामींची. आता 12 वाजले, आता स्वामींची आरती चालू झालेली आहे. तर आता आम्ही ना आमचे ना अध्याय वाचून झालेले आहेत जेवढे असतात नियमाने ठरलेले रोजचे. आणि मग आता का आरती झाली, मग आरती झाल्याच्या नंतर आमच्या इथं 12च्या नंतर जेवण असतं. तर जेवणामध्ये आणि सकाळी नाश्ता पण असतो. आम्ही ना गेलो ना तर लगेच म्हणतात सेवेकरी की चहा नाश्ता करून घ्या. तर आहे ना का सध्या आहे ना कोणी काही खात नसतात. भरपूर ठिकाणी बघितलं गुरुचरित्र पारायण जिथं ना का सोहळ्यामध्ये असतं ना, सामूहिक पारायण असतं ना, तिथं जेवण वगैरे काही नसतं. पण आमच्या इथं आहे ना सकाळी चहा नाश्ता असतो आणि दुपारी ना जेवण असतं. तर जेवणामध्ये आज दुपारी आहे ना वांगे बटाट्याची भाजी, जिलबी, वरण भात आणि पुरी हे होतं जेवणामध्ये. आणि जेवढे पारायणला बसलेले आहेत ना तेवढ्यांसाठी जेवण असतं फक्त. रोज 12 ते आरती झाली ना स्वामींची की 1:30 वाजेपर्यंत जेवण असतं. तर इथं आता आमचे ना हशा मजाक चालला होता मैत्रिणीचा. आणि छानपैकी तर तुमच्या इथे पण आहे ना कसं असतं पारायण तुम्ही नक्की सांगू शकता. आणि व्हिडिओ नक्की बघा. आणि प्रकट दिनच्या निमित्त, प्रकट दिन आहे ना स्वामींचा आपला बुधवारी, तेव्हा पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तो पण नक्की बघा. आणि कसं वाटलं ते नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, सगळे गेले आपापले घरी आणि आम्ही पण चाललो आहोत घरी. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना.